शाळा सुरू झाल्या आहेत, परंतु अजून असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे शालेय साहित्य नाही आहे. अशाच अनेक मुलांना Helping Hands Welfare Society तर्फे शालेय साहित्याचे वितरण करण्यात येत आहे. आम्ही आदिवासी भागात काम करतो. त्यातीलच शहापूर येथील कोठारे या गावामध्ये एकूण साठ मुलांना एक प्रत्येकी एक डझन वह्यांचे वितरण करण्यात आले. तुम्हीही आमच्या कामात सहभागी होऊ शकता कोणत्याही प्रकारे, आर्थिकरित्या किंवा व्हॉलेंटियर म्हणून. तर आम्हाला आपली प्रचंड गरज आहे. नक्की सहभागी व्हा.
ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी. हरवले.